सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार. गुरुमाता परमपूज्य Mai Maharaj भक्तगणांतर्फे मी योगेश रुद्रेश्वर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. दुरात सदुरे तद इह अंतिकेच पशस्सु इहैव निहंत गुहायाम. अर्थात आत्मस्वरूपाचा वेध घेऊन सम्यक झालेले, अनुभवाचे अमृत वाटण्यात न थकणारे आणि भ्रांतीचे दरवाजे उघडून मूळ स्वरूपाला पोहोचवणारे वेद वरील श्लोकात भगवंताविषयी म्हणतात की तो भगवंत दुराहून अतिदूर आणि अगदी जवळही आहे. भगवंतासाठी तो भगवंत ज्याच्या हृदयरूपी गुहेत लपलेला आहे. जर तो भगवंत हृदयात आहे तर त्याचे अस्तित्व समजेल कसे आणि ते समजावून देईल कोण, असा प्रश्न अनादी काळापासून मनुष्यास पडत आला आहे. मग तेव्हा उत्तरादाखल आपल्या महाराष्ट्रातले देहूगावचे एक थोर विभूती सांगतात, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. वरील ओळी सांगतात की हृदयामध्ये भगवंत विद्यमान आहे. या अनुभवाला जे निरंतर जागवितात ते म्हणजे संतजन होत. अर्थात हृदयरूपी गुहेतील भगवंताच्या अस्तित्वाचा बोध करून देणारे हे संत असतात. आपल्या महाराष्ट्राचा इतिहास पाहिला की लक्षात येईल की महान अशा संतांची परंपरा आपल्या मातीला लाभली आहे. आमचे ज्ञानेश्वरी रचयिते आळंदी कुमार श्री ज्ञानेश्वर महाराज, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, संत शिरोमणी नामदेव महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज, भगवान बाबा, आमच्या संत मायमाऊल्या मुक्ताई, बहनाई, जनाई, सुखाई असे कितीतरी संतरत्न होऊन गेलीत. या संतांनी विखुरलेला समाज एकत्रित करून त्या समाजाला भगवंत नामाचे एक प्रभावी साधन देऊन भक्ती चळवळीचे काम केले. या महाराष्ट्र भूमीवर एक भक्ती केंद्र उभे केले की ज्याचा परिणाम असा झाला की हे संत होऊन शतके लोटली तरीही त्यांनी केलेल्या कार्याची ध्वजा आजही महाराष्ट्राच्या भूमीवर डौलाने फडकत आहे. आळंदी, पंढरीची वारी, कीर्तने, भजने, हरिनाम सप्ताह, पंढरपुरासारखे एक महान भक्तिपीठ हे सर्व काही त्या संतांचीच परिणिती आहे. सांगण्याचे तात्पर्य एकच की अज्ञान अंधकाराने विखुरलेला समाज एकत्र करून प्रेम, करुणा, बंधुभाव, एकात्मता, पवित्र नैतिकता इत्यादी सद्गुणांनी परिपूर्ण एक भक्ती केंद्र निर्माण करू मानवजातीच्या उद्धाराचे निरपेक्ष कार्य हे संत सज्जन करीत असतात. आमच्या भारताला अशी भक्ती केंद्रे निर्माण करणारी फार मोठी संत परंपरा आजही चालू आहे. आमच्या मराठवाड्यात सुद्धा भगवती आशीर्वादाने आपल्या गुरु माता परमपूज्य Mai Maharaj यांच्या स्वरूपाने महान अशा संतांचा चरणाश्रय आपणास प्राप्त झाला आहे. हे आपले भाग्यच आहे. आपल्या बालपणापासून ज्यांनी आपले सर्व जीवन केवळ भगवती तुळजाभवानी मातेच्या चरणसेवेत आणि समाजसेवेत अर्पण केले, लोक उद्धरणी यांचा देह गेले साठ ते सत्तर वर्ष अविरत झिजत आहे. अशा परमपूज्य माई महाराजांनी आपल्या साधनेतून या मराठवाडा भूमीवर एक भक्ती केंद्र उभे केले आहे. परमपूज्य माई महाराजांच्या दरबारी दर मंगळवारी भक्तांची मांदियाळी जमते. त्यात भक्त स्त्रिया, पुरुष श्रीसुक्त पाठ, भजन, नामसंकीर्तन, हरिपाठ इत्यादी अनेक प्रकारांचे भावगीताची आराधना करतात. समाजातील सर्व स्तरातील लोक की ज्यांना संसारिक, भौतिक, शैक्षणिक, आध्यात्मिक इत्यादी सर्व अडचणींना परमपूज्य माई महाराज स्वतः बसून सोडवतात. आलेल्या प्रत्येक भक्ताच्या हातावर शक्तिप्रसाद देऊन गुरुमाई नवजीवनाची संजीवनीच दर मंगळवारी प्रदान करतात. भगवतीच्या व परमपूज्य माई महाराजांच्या पवित्र दरबारामध्ये वर्षातील सर्वच उत्सव उत्साहाने साजरे होतात. त्यातही शारदीय नवरात्र हा मोठा व्यापक स्वरूपाने व उत्साहाने साजरा होणारा दरबारातील एक उत्सव आहे. या उत्सवात संध्या आरती, जागरण, शहरातील सर्व भजनी मंडळांची भजने, कीर्तने, गोंधळ, जोगवा, नृत्य, गायन, वादन, सर्व स्त्रियांचा साडीचोळीसहित सन्मान व महाप्रसाद इत्यादी सर्व कार्यक्रम होतात. सर्व स्त्रियांना भगवतीचा हा दरबार माहेरघरच वाटतो आणि परमपूज्य माई महाराज या आई वाटतात. शारदीय नवरात्राप्रमाणेच गुरुपौर्णिमा, वटसावित्री पौर्णिमा म्हणजेच श्रीमाई जन्मदिवस, चातुर्मास उत्सव तसेच वर्षातील सर्वच उत्सव या दरबारात प्रसन्नतेने साजरे होतात. इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, असे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. त्याप्रमाणे परमपूज्य माई महाराजांनी लावलेल्या भक्तीच्या रोपाचा वेल आज गगनाला जाऊन भिडला आहे आणि येत्या काही दिवसातच त्या भक्तिवेलाची फुले व फळे विलास पावलेली दिसतील. ती औरंगाबाद येथील मिटमिटा गावाजवळील तुळजामाई नगरी येथे स्थापन होणाऱ्या कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिराच्या स्वरूपात. हो, हे आनंद सत्य आहे की विविध संतांनी निर्माण केलेल्या भक्ती केंद्रासमानच तुळजा मातेचे हे मंदिर म्हणजे एक महान भक्ती केंद्र आणि एक शक्तिभक्तीचे महान तेजपीठ असेल. तुळजाभवानी मातेचे हे मंदिर औरंगाबाद शहरालगतच मिटमिटा गावाजवळील तुळजामाई नगरी अर्थात आप्पावाडी येथे साकारत आहे. ही भूमी अतिशय पवित्र, रम्य आणि ऐतिहासिक आहे. याच्या पूर्वेस औरंगाबाद शहर, पुढे भांगसी मातागड, मागील बाजूस इतिहास प्रसिद्ध देवगिरी गड अशी अनेक महत्त्वाची स्थळे दृष्टीपथास येतात. साडेतीन शक्तिपीठांपैकी तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी माता या शक्तिपीठाची प्रतिकृती असलेल्या या मंदिरामध्ये भक्तिप्रेमाची भागीरथी उगम पाहून जगन्मानवाला पवित्र करेल हे निश्चितच आहे. प्रस्तावित मंदिरामध्ये तुळजाभवानी मंदिराबरोबरच गणपती मंदिर, भवानी शंकर मंदिर, ज्ञानेश्वर मंदिर, श्री मुंजापार, सभामंडप, यज्ञमंडप, गोशाळा, वेदपाठशाळा, विवाह, उपनयन, जावळं, अन्नदान स्थळ इत्यादी कार्यनिर्माण साकारण्याचे ध्येय निर्णित झालेले आहे. हे महान कार्य भगवती पूर्णत्वास नेईल हे त्रिकालबाधित सत्य आहे. परंतु ज्या अर्थी या आई जगदंबेने आपल्यास या पंचभौतिक शरीराची देणगी दिलेली आहे त्या अर्थी त्या पाठीमागे पुण्यशील सत्कृत्य करणे हा हेतू असणारच आणि हे सत्कृत्य या मानव जन्मातच केले जाऊ शकते. आज परमपूज्य माई महाराज इतके महान मंदिर कार्य साकारत आहेत तेव्हा आपणही या जगन्मातेची लेकरे म्हणून या मंदिर निर्माण कार्यात आपला तन, मन, धन आणि प्रेमरूपी सेवा सहभाग नोंदवणे हे आपले परम कर्तव्य आणि परमभाग्यच ठरेल. धन्यवाद. गुरुमाता परमपूज्य Mai Maharaj की जय. आई राधा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.